श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. महिलांनो, सकाळी उठल्या उठल्या उंबरठ्यावर करा हे एक काम, लक्ष्मी तुमच्याकडे खेचली जाईल, पैशाला पैसा जोडला जाईल. श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तुमचा आजचा दिवस हा आनंदात आणि मजेत जाऊ ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आपल्या घराचा उंबरठा, आपल्या घराचं प्रवेशद्वार हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपण प्रत्येक दिवशी उंबरठ्याची पूजा केली तर अतिशय शुभ फळ मिळतं. तुम्हाला एक उंबरठ्यासाठी एक उपाय करायचा आहे आणि तो तुम्हाला नित्य नियमानं करायचा आहे किंवा त्या गोष्टीची तुम्हाला सवय करायची आहे. तर दररोज तुम्ही रात्री झोपताना तुमच्या देवघराजवळ एक पाण्याचा तांब्या भरून ठेवायचा आहे. तुम्हाला जर जमलं तर त्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही गंगाजल टाकू शकता, 2-4 थेंब टाकून ठेवा. रात्रभर हा तांब्या तुम्हाला देवाऱ्याजवळच ठेवायचा आहे. सकाळी जेव्हा तुम्ही उठणार आहात तेव्हा उठल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला हा तांब्या घेऊन त्यातील पाणी दरवाजा उघडून तुमच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर शिंपडायचं आहे. असं केल्यामुळे रात्रभर जी काही नकारात्मक शक्ती तुमच्या प्रवेशद्वारावर, तुमच्या उंबरठ्यावर येऊन ठेपलेली असते ही सर्व निघून जाते. जर तुम्ही हा दररोज उपाय जर केला तर लक्ष्मी माता ही नक्कीच तुमच्या घरात वास करते. तुमच्या घरात कधीच नकारात्मक ऊर्जा येणार नाही आणि त्यामुळे लक्ष्मी ही अखंड वास करत राहील. हा एक नित्य नियमच लावून घ्यायचा आणि ही गोष्ट तुम्ही दररोजच्या दररोज करा. दुसरं आहे ते म्हणजे उंबरठ्याच्या जवळच तुम्ही कधीही चपला काढायच्या नाहीत. असं जर केलं तर हे अतिशय अशुभ असं मानलं जातं. उंबरठ्यावर कधीही पाय ठेवायचं नाही. इव्हन आपल्या लहान मुलांनासुद्धा आपण ही सवय लावायची आहे की इथं बाप्पा असतात आणि या उंबरठ्यावर आपण पाय ठेवायचं नाही. तसंच गुरुवारी असेल किंवा पौर्णिमा असेल तर या दिवशी तुम्ही उंबरठ्याला नक्की हळदीचं लेपन करा. उंबरठ्याचं हळदीनं लेपन केल्यामुळं जी लक्ष्मी माता आहे ती तुमच्यावर प्रसन्न होते, ती अखंड वास करते, पैशाला पैसा जोडला जातो, तुमच्या घरामध्ये बरकत येते.
तर उंबरठ्याचा हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.